नमस्कार सर्वांचे. चला तर विद्यार्थ्यांनो, वाक्याच्या विधानावरून पडणारे प्रकार. पोलीस भरती असो, कोणतीही भरती असो, व्याकरण हे तेच असतं पहा, फक्त विचारण्याची थोडी काठिण्य पातळी कमी जास्त असते. तर प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी तर उपयुक्त आहेच हे व्याकरण. चला तर मग आपण वाक्याच्या विधानावरून पडणारे प्रकार हे किती आहेत तर मग तीन आहेत. केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. अर्थावरून पडणारे उपप्रकार जर तुम्ही पाहिले नसतील तर आपला व्हिडिओ नक्कीच पहा RG academy या YouTube चॅनलवरती जाऊन. चला तर मग आज आपण पहिला प्रकार तर आपण केवल वाक्य म्हणजे काय ते ओळखण्याची ट्रिक कशी आहे हे आपण मागील लेक्चरमध्ये पाहिलं आहे. आज आपण कोणता प्रकार पाहणार आहोत पहा, संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य. मग संयुक्त वाक्य कसं ट्रिक न ओळखायचं, त्याची व्याख्या कशी लक्षात ठेवायची हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मग संयुक्त वाक्य म्हणजे काय याची व्याख्या अगोदर आपण पाहूया. संयुक्त वाक्य म्हणजे जेव्हा दोन किंवा अधिक केवल वाक्य खालीलपैकी प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात तेव्हा अशा वाक्यास संयुक्त वाक्य असे म्हणतात. याच्यामध्ये तुम्हाला उभयान्वयी अव्यय माहित असणं गरजेचं आहे पहा, आणि जर ते माहित नसतील तर वरती I button वरती क्लिक करून तुम्ही उभयान्वयी अव्यय म्हणजे काय हा माझा व्हिडिओ पाहू शकता, त्यामध्ये तुम्हाला उभयान्वयी अव्यय म्हणजे काय हे समजेल. चला तर मग संयुक्त <clears throat> वाक्याची व्याख्या तुम्ही घेतली का, जेव्हा दोन किंवा अधिक केवल वाक्य, मग तुम्हाला केवल वाक्य हे ओळखता आलं पाहिजे. मग दोन केवल वाक्य एकत्र येऊन काय बनतं तर संयुक्त वाक्य बनतं. मग याच्यामध्ये काय असतं, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय जोडलेली असतात. आता या वाक्याची काही वैशिष्ट्ये आहेत पहा. वैशिष्ट्य पहिलं आहे पहा, कसं ओळखायचं, त्याचं पहिलं वैशिष्ट्य आहे दोन किंवा अधिक केवल वाक्य असतात पहा. दोन किंवा अधिक केवल वाक्य म्हणजे संयुक्त वाक्यामध्ये काय असतं, दोन किंवा अधिक केवल वाक्य असतात. यात दोन किंवा अधिक स्वतंत्र वाक्य असतात, ती स्वतःहून पूर्ण अर्थ व्यक्त करतात. तसेच दोन वाक्य असतात किंवा अधिक वाक्य असतात परंतु ते स्वतःहून त्यांचा अर्थ व्यक्त करत असतात. आता दुसरं वैशिष्ट्य आहे पहा संयुक्त वाक्याचं, प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्यय.
प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्यय. मग ती कोणती अव्यय आहेत? प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्यय कोणती आहेत की ती वाक्यामध्ये, संयुक्त वाक्यामध्ये वाक्य जोडण्यासाठी येतात? तर चला तीही पाहूयात आपण. मग केवळ वाक्यांना जोडण्याचे काम करतात. मग कोणते अव्यय आहेत? उदाहरणार्थ आणि, व, पण, परंतु किंवा. संयुक्त वाक्यामध्ये काय प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्यय कोणती येतात? आणि, व, पण, परंतु, किंवा. ही झाली दोन वैशिष्ट्य, संयुक्त वाक्य ओळखण्याची दोन वैशिष्ट्य. तिसरं आहे पहा वैशिष्ट्य समान. मग आता समान काय असतं समान या वाक्यांमध्ये? तर या जोडलेली दोन्ही केवल वाक्य समान दर्जाची असतात. म्हणजे जी संयुक्त वाक्यामध्ये दोन वाक्य असतील, तीन वाक्य असतील, ते वाक्य कशी असतात? तर संयुक्त वाक्यामधील वाक्य कशी असतात? तर ती समान दर्जाची असतात, समान दर्जाची असतात. मग संयुक्त वाक्य म्हणजे काय? तर त्याची ओळखण्याची वैशिष्ट्य. पहिलं वैशिष्ट्य आहे पहा, दोन किंवा अधिक केवल वाक्य असतात या वाक्यामध्ये. दुसरं आहे पहा, प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्यय असतात. पहा कोणती असतात मग? आणि, व, पण, परंतु, किंवा. आणि ती संयुक्त वाक्य कशी असतात? तर समान दर्जाची असतात. त्यामध्ये आलेली वाक्य जी असतात ती कशी असतात? समान दर्जाची असतात. म्हणजेच ती एकमेकांवर अवलंबून नसतात. म्हणजेच ती वाक्य कशी नसतात? एकमेकांवर अवलंबून नसतात, एकमेकांवर अवलंबून नसतात. हे झालं पहा संयुक्त वाक्य ओळखण्याची वैशिष्ट्य. मग आता आपण वळूया उदाहरणाकडे. संयुक्त वाक्याची जर तुम्हाला व्याख्या समजली असेल तर आता आपण पाहूया उदाहरणे. आणि संयुक्त वाक्य कसं लक्षात ठेवायचं हे आपल्याला ट्रिक नाही शिकायचं आहे. अगोदर आपण उदाहरणे पाहूया. मग पहिलं उदाहरण आहे पहा, मी अभ्यास केला आणि परीक्षा उत्तीर्ण झालो. मी अभ्यास केला आणि परीक्षा उत्तीर्ण झालो. चला तर आता हे पहिलं एक वाक्य आहे पहा, आपलं उदाहरणातलं पहिलं वाक्य आहे, मी अभ्यास केला आणि परीक्षा उत्तीर्ण झालो. मग आता याच्यामध्ये सांगा मला किती वाक्य आले आहेत हे अगोदर आपल्याला ओळखता आलं पाहिजे. मी अभ्यास केला इथपर्यंत एक वाक्य आहे आणि परीक्षा उत्तीर्ण झालो. पहा, परीक्षा उत्तीर्ण झालो ही काय आहे तर हे पहिलं वाक्य आहे पहा, आणि हे आहे पहा दुसरं वाक्य. हे परीक्षा उत्तीर्ण झालो हे काय आहे तर हे पहिलं वाक्य आहे आणि हे दुसरं वाक्य आहे. परंतु हे कसं ओळखलं आपण की हे इथपर्यंतच पहिलं वाक्य आहे आणि इथून दुसरं वाक्य आहे? तर आणि, मग आणि हे काय आहे इथं उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. मग याच्यासाठी तुम्हाला उभयान्वयी अव्यय ओळखता येणं गरजेचं आहे. आणि आणि हे कसं उभयान्वयी अव्यय आहे तर समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. मग समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय कोणता आहे? आणि. मग ह्या आणीनी हे दोन वाक्य जोडले आहेत, मग संयुक्त केले आहेत. मग हे काय आहे तर मी अभ्यास केला एक वाक्य, परीक्षा उत्तीर्ण झालो हे काय आहे दुसरं वाक्य, म्हणून हे काय आहे संयुक्त वाक्याचं उदाहरण आहे पहा. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया पहा. तो घरी गेला पण त्याचे मित्र अजून खेळत होते. तो घरी गेला पण त्याचे मित्र अजून खेळत होते. हे पहा, आणखी तुम्हाला काय याच्यामध्ये समजलं नसेल किंवा अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की टाईप करू शकता. मी तर तुम्हाला समजून सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. तो घरी गेला, आता याच्यातील सांगा बरं कोण कुठपर्यंत एक वाक्य आहे आणि तिथून पुढे दुसरं वाक्य सुरू होत आहे. तर तो घरी गेला, तो घरी गेला इथपर्यंत एक वाक्य आहे, पहिलं वाक्य आहे हे. आणि त्याचे मित्र अजून खेळत होते हे काय आहे तर हे इथपर्यंत होतेपर्यंत दुसरं वाक्य आहे. कशावरून ओळखलं मग आपण हे? तर पण, पण हे काय आलं आहे पहा इथं उभयान्वयी अव्यय आहे. मग पण हे उभयान्वयी अव्यय कसं आहे तर पण हे विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय आहे. त्याने हे दोन वाक्य काय केली आहेत तर जोडली आहेत, म्हणून हे समुच्चय बोधक वाक्याचं उदाहरण आहे. आता आपण उदाहरण तिसरं पाहूया पहा.
तुम्ही चहा घ्या किंवा कॉफी घ्या. तुम्ही चहा घ्या किंवा कॉफी घ्या. आता याच्यातील सांगा बरं किती वाक्य आहेत ती आणि पहिलं वाक्य कुठपर्यंत आहे आणि दुसरं वाक्य कुठून सुरू होत आहे. चला सांगा पाहू. तुम्ही चहा घ्या इथपर्यंत एक वाक्य आहे पहिलं. कॉफी घ्या हे काय आहे? दुसरं वाक्य आहे. आणि मग याच्यात किंवा हे काय आहे? विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. यांनी हे दोन वाक्य काय केली आहेत तर जोडली आहे, म्हणून हे संयुक्त वाक्याचं उदाहरण आहे. आता आपण चौथं उदाहरण पाहूया. पाऊस आला व पाणी साचले. पाऊस आला व पाणी साचले. मग याच्यामध्ये पाऊस आला इथपर्यंत एक वाक्य आहे, पाणी साचले इथपर्यंत एक वाक्य आहे. मग हे व व हे काय आहे तर उभयान्वयी अव्यय आहे आणि व समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. त्याच्यासाठी तुम्ही उभयान्वयी अव्यय हा चॅप्टर तुम्ही बेसिक करा, त्याचं सगळं पूर्ण कंप्लीट करा, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये काही अवघड जाणार नाही. मी आजारी होतो, मी आजारी होतो म्हणून शाळेत गेलो नाही, शाळेत गेलो नाही. मग याच्यामध्ये मी आजारी होतो इथपर्यंत एक वाक्य आहे आणि शाळेत गेलो नाही हे एक वाक्य आहे. आणि म्हणून म्हणून याने काय केलं आहे, हे वाक्य जोडलं आहे. म्हणून हे कसं उभयान्वयी अव्यय आहे सांगा बरं? परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. आता राहिली आपली शेवटची, तुम्हाला हे इथपर्यंत जर समजलं असेल तर आता संयुक्त वाक्य म्हणजे त्याची व्याख्या त्याच्या नावावरून कशी लक्षात ठेवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे स स स म्हणजेच काय तर नुसतं हे दोन लक्षात ठेवायचं. काय लक्षात ठेवायचं तर हे नुसतं दोन. केवळ मध्ये काय केलं आपण, केवलला मी एकच ट्रिक सांगितली आहे की ल ल ला ल ळ म्हणायचं. केवळ केवळ म्हणजे एकच वाक्य आणि संयुक्त म्हणजे हे दोन लक्षात ठेवायचं. पहा हे सचं काय लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला दोन, की ज्यामध्ये दोन वाक्य असतात पण ते कशी असतात तर प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली गेलेली असतात दोन वाक्य. चला तर मग समजलं का संयुक्त वाक्य म्हणजे काय? आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत तर मिश्र वाक्य म्हणजे काय पाहणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून ठेवा व तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.